नमस्कार, द्वारकामाई किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त तांदळाचे व्हील्स. हे लहान मुलांना खूप आवडतील, अगदी मस्त खुसखुशीत आणि टेस्टी बनतात. तर हे तांदळाचे व्हील्स बनवल्याच्या नंतर त्यावरती मस्त मिरची पावडर, चाट मसाला आणि थोडंसं मीठ टाकून जर मुलांना दिलं तर अगदी बाहेरच्या पॅकेटचा खाऊ देण्याची गरज लागणार नाही. अगदी तुम्ही घरच्या घरी बनवून तुम्ही मुलांना देऊ शकता. चला तर हे मस्त असे तांदळाचे व्हील्स कसे तयार करायचे ते बघूया. हे तांदळाचे व्हील्स तयार करण्यासाठी इथे आपण एक वाटी रेशनिंगचे तांदूळ घेऊन त्याला स्वच्छ धुवून 5 दिवस भिजत ठेवले होते. म्हणजे दररोज सकाळ संध्याकाळ त्यामधलं पाणी काढून टाकायचं आणि नवीन पाणी त्यामध्ये टाकायचं, म्हणजे तांदळाचा खूप जास्त असा वास येत नाही. तर इथे बघू शकता तुम्ही तांदूळ छान असे भिजलेले आहेत. आता हे तांदळावरचं जे पाणी आहे ते संपूर्णपणे आपण काढून टाकूया. म्हणजे हे तांदूळ आपण आंबवून घेतलेले आहेत, त्यामुळे जे तांदळाचे व्हील्स असतात त्याची टेस्ट पण चांगली लागते आणि अगदी खुसखुशीत तयार होतात. त्यामुळे आपण हे तांदूळ 5 दिवस भिजवून घेतलेले आहेत. तुम्ही एक दिवस भिजवून देखील करू शकता, पण जशी त्याची टेस्ट आणि जे खुसखुशीतपणा असतो ते येणार नाही. त्यामुळे हे तांदूळ आपल्याला 5 दिवस भिजवून घ्यायचे आहेत. तर यामधलं आता आपण पाणी काढून टाकलेलं आहे आणि हे तांदूळ आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक असं वाटून घेणार आहोत. तर आता हे सर्व तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. तांदूळ जास्त असतील तर 2 बॅचेसमध्ये वाटले तरी चालतील. आता हे सर्व तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता यामध्ये लागेल तसं पाणी टाकून आपण हे एकदम बारीक असं वाटून घेणार आहोत. अगदी फाईन पेस्ट याची करायची आहे आपल्याला, अजिबात मोठं ह्याचं मिश्रण ठेवायचं नाही. तर इथे बघू शकता तुम्ही अगदी मस्त बारीक असे आपण हे वाटून घेतलेलं आहे. अगदी फाईन पेस्ट झालेली आहे, अगदी पिठाप्रमाणे झालेलं आहे हे. हे मिश्रण जर तुम्हाला जाडसर वाटत असेल तर तुम्ही गाळणीमध्ये गाळून सुद्धा घेऊ शकता, पण याची आपल्याला एकदम बारीक पेस्टच हवी आहे, त्यामुळे जाडसर अजिबात ठेवायचं नाही. तर हे बघा अगदी मस्त फाईन पेस्ट झालेली आहे याची. आता हे आपल्याला मोजून घ्यायचं आहे. हे वाटलेलं मिश्रण आता आपल्याला मोजून घ्यायचं आहे. त्यासाठी एक मोठी वाटी घेतलेली आहे मी इथे आणि त्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकून घेतलेलं आहे. पूर्ण वाटी भरून हे मिश्रण झालेलं आहे. आता हे एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. हे मिश्रण आपल्याला म्हणजे मोजूनच घ्यायचं आहे, कारण आपल्याला ज्या वाटीने किंवा ज्या काही आपण भांड्याने मोजून घेणार आहोत त्या भांड्यानेच आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. त्यामुळे मिश्रण आपण वाटून झाल्यानंतर ते मोजून घ्यायचं. आता ज्या भांड्याने आपण हे मिश्रण मोजून घेतलं होतं त्याच भांड्याने आपल्याला 4 भांडी पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे आता इथे मी 1 वाटी जे मिश्रण आहे त्यासाठी 4 वाटी पाणी टाकणार आहे. तर आता सर्वात पहिले आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी पाणी टाकून घेऊया. म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेले मिश्रण आता हे काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता हे 1 वाटी आपण यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि आता उरलेले आपण 3 वाट्या पाण्यामध्ये टाकून घेऊया. म्हणजे टोटल आपण 1 वाटी मिश्रणासाठी 4 वाट्या पाणी इथे टाकलेलं आहे. आता हे मिश्रण पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे पातेलं आता आपण गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली आहे इथे. आता यामध्ये टाकूया आपण चवीपुरतं मीठ. वाळवणाच्या पदार्थामध्ये मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं आहे. तर आता हे ढवळत ढवळत आपल्याला मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीचे 5 ते 6 मिनिट आपल्याला गॅसची फ्लेम थोडी मोठी करून ठेवायची आहे. जोपर्यंत घट्ट व्हायला सुरुवात होत नाही तोपर्यंतच आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. आणि ते बघू शकता तुम्ही 5 ते 6 मिनिटांनंतर मिश्रण घट्ट व्हायला लागलेले आहे. इथे आपल्याला हात थोडासा जास्त असा फास्ट चालवायचा आहे, म्हणजे यामध्ये आपल्याला गाठी होऊन द्यायच्या नाहीत. तर इथे बघा अशा प्रकारे व्यवस्थित असं ढवळत ढवळत आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये गाठी होऊन द्यायच्या नाहीत. आणि हे मिश्रण ढवळत असताना अगदी तळापासून चमचा फिरवून घ्यायचा, म्हणजे तळाला पण चिटकणार नाही. आता मिश्रण बऱ्यापैकी घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि ते बघू शकता तुम्ही अजिबात यामध्ये गाठी राहिलेल्या नाहीत, अगदी प्लेन असं पीठ झालेलं आहे. हे पीठ शिजवण्याची ही पहिली स्टेप असते, म्हणजे व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये गाठी होऊन द्यायच्या नाहीत, अगदी व्यवस्थित असं हटून घ्यायचं आहे हे पीठ. तर आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवून घेण्यासाठी मी आता पातेल्याखाली तवा ठेवून हे शिजवून घेणार आहे. तुम्ही जर जाड बुडाचं पातेलं घेतलं असेल तर गॅसची फ्लेम कमी करून त्यावरती झाकून हे शिजवून घेऊ शकता, पण हे पातेलं थोडंसं पातळ असल्यामुळे मी आता याखाली जाड तवा ठेवून घेणार आहे आणि नंतर शिजवून घेणार आहे. पीठ वाफवून घेत असताना पातेल्याखाली जर आपण जाड तवा ठेवला तर ते पीठ खाली लागण्याची पण शक्यता राहत नाही आणि पिठाला छान वाफ पण बसते. पातेल्याखाली जाड तवा ठेवून हे पीठ वाफवून घेण्याची ही पद्धत मला सोपी वाटते, म्हणजे यामुळे पीठ खाली लागण्याची पण शक्यता राहत नाही आणि पिठाला छान वाफ पण बसते. तर इथे बघू शकता तुम्ही पीठ आपण एकसारखं करून घेतलेलं आहे. आता पातेल्यावरती झाकण ठेवून हे आपण वाफवून घेणार आहोत, म्हणजे हे पीठ आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये 5-5 मिनिटांनी हे झाकण खोलून पीठ खालीवर करून घ्यायचं, म्हणजे सर्व साईडला व्यवस्थित अशी वाफ लागते. तर इथे बघा 5-5 मिनिटांनी मी अशा प्रकारे पिठावरचं झाकण खोलून ते पीठ व्यवस्थित असं एकसारखं करून घेते आणि नंतर त्यावरती झाकण ठेवून परत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी इथे 20 ते 25 मिनिटं झालेले आहेत आणि हे पीठ वाफवून घेते. तर इथे बघू शकता तुम्ही आता ह्या पिठाला छान अशी चकाकी यायला लागलेली आहे, मस्त पिठाला एकसारखी वाफ बसलेली आहे सर्व साईडनी. आणि ते बघू शकता तुम्ही पहिला जो कलर होता पिठाचा आणि आता जो कलर आहे त्यामध्ये डिफरन्स आहे. पहिले दुधासारखा कलर दिसत होता आणि आता काचेसारखा कलर दिसायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे हे पीठ शिजत आलेलं आहे. अजून 5-6 मिनिटं लागतील, तर परत आपण यावरती झाकण ठेवूया आणि नंतर अजूनही शिजवून घेऊया. तर इथे आता जवळजवळ 30 मिनिट झालेले आहेत, आपण पीठ शिजवून घेत आहोत आणि पीठ बघा अगदी छान अशी चकाकी आलेली आहे याला. आता पीठ कसं शिजलं की नाही कसं चेक करायचं, तर हे बघा स्पॅच्युलावरती असं घेऊन टाकायचं आणि बघा लगेचच पडत नाही आहे, थोडीशी तार चढते त्याला, म्हणजे आपलं पीठ असं छान शिजलेलं आहे. पीठ शिजलं की नाही हे ओळखण्यासाठी दुसरी ट्रिक म्हणजे एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडासा पिठाचा गोळा टाकून बघायचा. जर पिठाचा गोळा पाण्यामध्ये लगेचच विरघळला नाही तर समजायचं की आपले पीठ छान शिजलेलं आहे. आणि ते बघू शकता तुम्ही पाण्यामध्ये पीठ टाकल्यानंतर ते अजिबात विरघळत नाही आहे, म्हणजे आपले पीठ छान असं शिजलेलं आहे.
तर असं पीठ झालं की समजायचं की आपलं पीठ शिजलेलं आहे. आता तिसरी ट्रिक म्हणजे हाताला पाणी लावायचं आणि नंतर ते पिठावरती असं थापून बघायचं. जर हाताला पीठ चिटकलं नाही म्हणजे आपलं पीठ छान शिजलेलं आहे आणि ते बघू शकता तुम्ही हाताला अजिबात चिटकलेलं नाही म्हणजे आपलं पीठ छान असं शिजलेलं आहे. तर आता हे व्हील्स करण्यासाठी आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपण थोडंसं कोमट करून घेऊया आणि नंतर याचे व्हील्स बनवायला घेऊया. तर इथे बघा पीठ थोडंसं कोमट झाल्यानंतर परत आपण याला एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर आता याचे व्हील्स बनवायला घेऊया. तर व्हील्स बनवण्यासाठी इथे मी घेतलेली आहे पायपिंग बॅग. तर आता हे पायपिंग बॅगने मी व्हील्स बनवणार आहे. तुमच्याकडे जरी पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही एखादी तेलाची पिशवी किंवा दुधाची पिशवी किंवा मिठाची पिशवी घेतली तरी चालेल. तर आता ही जी पायपिंग बॅग आहे तर एका ग्लासामध्ये ठेवून घ्यायची आहे आणि नंतर यामध्ये हे मिश्रण आता भरून घ्यायचं आहे. खूप जास्त वरपर्यंत पण भरायचं नाही, जेवढी पायपिंग बॅग ग्लासमध्ये आहे तेवढंच मिश्रणामध्ये भरून घ्यायचं आहे. पीठ पायपिंग बॅगमध्ये भरून झाल्यानंतर पातेल्यावरती लगेचच झाकण ठेवायचे, खूप जास्त थंड होऊन द्यायचं नाही याला. तर आता पायपिंग बॅगला वरून आपण रबर लावून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपल्याला ते व्हील्स बनवता येतील आणि व्हील्स बनवत असताना मिश्रण बाहेर येणार नाही, त्यामुळे अशा प्रकारे याला रबर लावून घ्यायचं आहे. चला आता आपण व्हील्स बनवायला घेऊया. तर आता हे व्हील्स बनवण्यासाठी मी इथे एका बेडशीटवरती प्लास्टिक अंथरून घेतलेलं आहे आणि त्यावरती आता हे व्हील्स बनवून घ्यायचे आहेत. तर त्या अगोदर आपण हे पायपिंग बॅगचं टोक कट करून घेऊया. खूप जास्त मोठं टोक कट करायचं नाही. तर इथे हे थोडंसं हाताला गरम लागतंय त्यामुळे मी वरून रुमाल पकडलेला आहे. आणि बघा अशा प्रकारे तुम्ही याच्या रिंग बनवू शकता किंवा तुमच्या मुलांना ज्या प्रकारचे डिझाईन आवडते त्या डिझाईनमध्ये हे तुम्ही बनवू शकता. आपल्या चॅनलवरती जी वाळवणाच्या रेसिपीची सिरीज चालू आहे त्यामधला उडदाच्या डाळीच्या पापडांचा व्हिडिओ खूप व्हायरल झाला आहे. तुम्हा सर्वांना तो खूप आवडलेला आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तर आता अशाच प्रकारे मी सर्व व्हील्स बनवून घेते. हे व्हील्स वाळण्यासाठी सुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही. एक दिवस तुम्ही फॅनखाली आणि एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलं तर लगेचच हे व्हील्स तुमचे वाळले जातात. तर अशा प्रकारे तुम्ही व्हील्स बनवू शकता किंवा तुमच्या मुलांना जे काही डिझाईन आवडते त्यामध्ये तुम्ही हे बनवू शकता. तर इथे बघू शकता तुम्ही सर्व व्हील्स आपण बनवून घेतलेले आहे. थोडेसे मी कलरचे पण बनवलेले आहेत.
तर हे
व्हील्स मी एक दिवस फॅनखाली आणि एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेतल्यानंतर मस्त कडकडीत असे वाळलेले आहेत बघा. कुठलाही वाळवणाचा पदार्थ आहे तो डब्यामध्ये भरण्याच्या अगोदर त्याला चांगलं असं ऊन देऊन घ्यायचं, म्हणजे तो पदार्थ वर्षभर खराब होत नाही. आणि ते बघू शकता तुम्ही जे आपण कलरचे व्हील्स बनवलेले आहेत ते पण खूप सुंदर दिसत आहेत. तर आता हे व्हील्स आपण तळून बघूया. तर इथे गॅसवरती मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये व्हील्स टाकून घ्यायचे आहेत. व्हील्स तळत असताना तेल थोडंसं चांगलं गरम करून घ्यायचं, म्हणजे ते छान असे फुलले जातात. तर इथे बघू शकता तुम्ही तेलात टाकल्यानंतर अगदी थोडेसे व्हील्स टाकले होते पण ते तळल्यानंतर खूप जास्त असे दिसत आहेत बघा. मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि खायला पण एकदम खुसखुशीत लागतात, खूप टेस्टी लागतात. लहान मुलांना तर नक्की आवडतात, नक्की करून बघा. खूप छान अशी रेसिपी आहे. तर इथे बघू शकता तुम्ही व्हील्स मस्त असे फुलतायत आपले.
तर आता हे बघा, एक व्हील्स मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त अगदी खुसखुशीत झालेले आहेत. अजिबात यामध्ये आपण कुठलाही पापड खार टाकलेला नाही, कुठलाही सोडा टाकलेला नाही, तरीसुद्धा अगदी मस्त खुसखुशीत असे व्हील्स तयार झालेले आहेत. आणि आता हे व्हील्स आपण जे पॅकेटचे व्हील्स असतात बघा, चटपटी थोडेसे असे नमकीन, तर ते करण्यासाठी आता आपण याच्यामध्ये टाकूया थोडीशी मिरची पावडर, तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. त्याचसोबत पाव चमचा चाट मसाला आणि त्याचसोबत थोडंसं मीठ. मीठ आपण या व्हील्समध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच टाकायचं वरून पण, आणि व्यवस्थित मिक्स करायचं. आपले छान चटपटीत मस्त तिखट असे व्हील्स तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. असे जर मुलांना तुम्ही खायला दिले तर अगदी पॅकेटचा खाऊसुद्धा विसरून जातील ते. तर हे बघा मस्त असे झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही तांदळाचे व्हील्स नक्की करून बघा. केल्यानंतर ते कसे झाले ते नक्की कमेंट करून सांगा. आजची ही रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.